नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे जी के टू फोर मराठी या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, बारा लाख सरकारी नोकरी देण्याचं आश्वासन या ठिकाणी सरकारने दिलं आहे, पण महाराष्ट्राच्या सरकारने नाही तर बिहारच्या सरकारने या ठिकाणी नोकऱ्यांचं आश्वासन दिलं. या ठिकाणी आपण पाहू शकतो की महाराष्ट्र सरकारने पंच्याहत्तर हजार भरतीची घोषणा केली होती, पण बिहार राज्याचं जर आपण पाहिलं तर बिहारच्या सरकारने अगोदर दहा लाख सरकारी नोकऱ्या देण्याचं आश्वासन दिलं होतं, पण आता येणाऱ्या दोन हजार पंचवीस विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी बारा लाख सरकारी नोकऱ्या देण्याचं आश्वासन आणि लक्ष त्यांनी ठेवलेलं आहे. तर पहा, राज्याच्या राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारने आता पुढील वर्षांपर्यंत म्हणजे दोन हजार पंचवीस पर्यंतच तरुणांना बारा लाख सरकारी नोकऱ्या देण्याचं नवीन लक्ष ठेवलं आहे, असे बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी गुरुवारी सांगितले. नितीश कुमार यांनी गांधी मैदानावर तिरंगा फडकवला आणि आपल्या भाषणात ते म्हणाले की बिहार उच्च विकास दर आणि विकासासह पुढे जात आहे. येत्या काही वर्षात सर्वसमावेशक वाढीसह ते पुढे जाईल. यापूर्वी आम्ही तरुणांना दहा लाख सरकारी नोकऱ्या देण्याचं आश्वासन दिले होते, पण आता आमच्या सरकारने दोन हजार पंचवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी तरुणांना बारा लाख सरकारी नोकऱ्या देण्याचे नवीन लक्ष ठेवलं आहे. या दिशेने राज्य सरकार काम करत असल्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितले. ते म्हणाले, राज्य सरकारने दहा लाख रोजगार आणि दहा लाख लोकांना रोजगाराच्या संधी निर्माण करण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. ही योजना दोन हजार वीस मध्ये सुरू करण्यात आली होती. या योजनेअंतर्गत आतापर्यंत सुमारे पाच पॉईंट सोळा लाख लोकांना सरकारी नोकऱ्या देण्यात आलेल्या आहेत. तर पहा मित्रांनो, हा जो आकडा आहे तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी खूप मोठा संख्या आहे. तर पाच पॉईंट सोळा लाख लोकांना सरकारी नोकऱ्या दिल्या असून आणखी दोन लाख सरकारी नोकऱ्या देण्याची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. राज्य सरकारने दहा लाख लोकांना रोजगाराच्या संधी निर्माण करण्याचे उद्दिष्टही पार केले आहे आणि पुढील वर्षापर्यंत आणखी दहा लाख रोजगाराच्या संधी निर्माण होणार असल्याचे त्यांनी सांगितले. मुख्यमंत्र्यांनी विरोधी पक्षनेत्यांनी सत्तेत सहभागी होताना रोजगार देण्याचे श्रेय घेतल्याचा आरोप केला. आजकाल काही लोक अशी विधाने करतात की पूर्वी भरती होत नव्हती आणि आम्ही भरती सुरू केली, पण मी तुम्हाला सांगू इच्छितो की दहा लाख नोकऱ्या देण्यासाठी हा माझा पुढाकार होता आणि आम्ही त्यावर काम करत आहोत. केंद्राने अलीकडेच बिहारसाठी जाहीर केलेल्या विशेष पॅकेजबद्दल नितीश कुमार म्हणाले, मी सतत बिहारसाठी विशेष श्रेणीचा दर्जा किंवा विशेष पॅकेजबद्दल बोललो आहे. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारने रस्ते बांधणी, उद्योग, आरोग्य, पर्यटन इत्यादी क्षेत्रात अनेक विकासात्मक आणि पायाभूत सुविधा प्रकल्पांसाठी बिहारसाठी विशेष पॅकेज जाहीर केले आहे. तर पहा मित्रांनो, एकंदरीत असंच आहे की या ठिकाणी सरकारी नोकऱ्यांचा भडीमार सुरू आहे. येणाऱ्या दोन हजार पंचवीसमध्ये बिहारमध्ये विधानसभेची निवडणूक आहे आणि त्या कारणानेच या ठिकाणी बारा लाख सरकारी नोकऱ्या देण्याचे लक्ष्य पुढील वर्षापर्यंत बिहार सरकारने ठेवलेले आपल्याला दिसते.